Audio Jungle.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी घटना लिहिली, घटना म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालू राज्य म्हणजे राजकारभार, आणि ज्या घटनेवर राज्यकारभार चालू झाला, ज्या घटनेची अंमलबजावणी केली त्या डॉक्टर बाबासाहेबांनी दलितांसाठी त्यांनी दलितांना हक्क स्वतःचा मिळवून दिला. पहिलं दलितांना बाहेर नव्हतं, पण आज शिक्षणाचं गंगा घरोघरी पोहोचवण्यासाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपतींचा एक आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले आणि त्या संविधान आज पूर्ण देश चालतो, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज आज एकशे चौतीसावी जयंती या ठिकाणी साजरा करत असताना भाजप पंचायत राज्य ग्रामीण विकास विभागाच्या वतीने, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने, सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून करून माझे दोन शब्द संपवतो.
जय भीम.
जय भीम.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व भाजप पंचायत राज विभागाच्या वतीने एकशे चौतीसवी जयंती साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कामाचा ज्या रूढी परंपरा होत्या, ज्या वंचित घटकांना ज्या प्रकारे वागणूक दिली होत जात होती किंवा त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले जात होते, शिक्षणापासून विलुप्त के, केले जात होते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवताला मानवता धर्म मानून आणि प्रत्येक माणूस हा सारखा आहे ही मानवता मनामनात रुजवून एक बाबासाहेब आंबेडकरांनी मानवता उभी करण्याचा जो आज प्रयत्न झाला त्यातून आपण आज हा समाज घडला आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कार्याला सलाम करून आज एक त्यांना एक मानवंदना देऊन आज इथं कार्यक्रम करण्यात आला. जय भीम.
जय भीम. जय जय भीम.
आज या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तथा पंचायत राज ग्राम विकास विभाग सोलापूर जिल्हा पश्चिम विभाग जिल्हा कार्यालयामध्ये या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी झोपलेल्या समाजाला जागा करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानावर आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये देश चालत आहे. आज बाबासाहेबांमुळे या देशामध्ये लोकशाही जिवंत राहिलेली आहे. आज बाबासाहेबांमुळे आज महिलांचं हिंदू कोड बिल या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. महिलांना विविध घटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी सवलती दिलेल्या आहेत. अशा महामानवाला या ठिकाणी मी वंदन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.